नमस्कार. शिराळा येथील नागपंचमीच्या सार्वजनिक उत्सवात पारंपरिक पद्धतीने नागपूजेला परवानगी मिळावी म्हणून दोन हजार पंधरा पासून सातत्याने लढा देणाऱ्या राजेंद्र भीमराव माने यांची आंदोलने चर्चेत आली आहेत. बत्तीस शिराळा सांगली जिल्ह्यातील एक छोटंसं गाव, जिथं श्रावण महिन्यातील नागपंचमीचा उत्सव शेकडो वर्षापासून मोठ्या उत्साहाने साजरा होतो. गावाच्या प्रत्येक घरात, रस्त्यावर आणि मंदिरात जिवंत नागाची पूजा करून सवाद्य मिरवणूक काढण्याची परंपरा होती. ही परंपरा शतकानुशतके जुनी आहे आणि तिच्याशी काही ऐतिहासिक आणि धार्मिक कथा जोडल्या गेलेल्या आहेत. जागतिक प्रसिद्धी मिळालेला हा उत्सव होता, पण दोन हजार दोन पासून जिवंत नागाच्या पूजेवर कायदेशीर बंदी घालण्यात आली. काय आहे बत्तीस शिराळा नागपंचमी उत्सवाचा इतिहास? हा उत्सव जागतिक पातळीवर कसा गेला आणि या जिवंत नागाच्या पूजेवर घातली गेलेली बंदी उठावी म्हणून शिराळा भागात केले गेलेले प्रयत्न काय आहेत, हे आपण या भागात जाणून घेऊया. नमस्कार, मी सुधीर गोडके आणि आपण पाहत आहे Marathi Times. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. शिराळा येथील नागपंचमीची परंपरा इसवी सन आठव्या शतकात म्हणजेच सुमारे बाराशे वर्षापूर्वी नाथ संप्रदायाचे गुरु गोरक्षनाथ महाराज यांनी सुरू केल्याचे सांगितले जाते. आख्यायिकेनुसार गोरक्षनाथ एकदा भिक्षा मागण्यासाठी शिराळ्यातील दशग्रंथी ब्राह्मण महाजन कुटुंबाकडे गेले. त्यावेळी तिथल्या गृहिणी मातीच्या नागाची पूजा करत होत्या. गोरक्षनाथांनी त्यांना विचारले, मातीच्या नागाची पूजा करण्यापेक्षा जिवंत नागाची पूजा करणार का? गृहिणीने होकार दिल्यावर गोरक्षनाथांनी चमत्कारांनी जिवंत नाग प्रकट केले. तेव्हापासून शिराळ्यात जिवंत नागाची पूजा करण्याची प्रथा सुरू झाली. ही परंपरा महाजन कुटुंबापासून, विशेषतः पांडुरंग लक्ष्मण महाजन यांच्या घरापासून सुरू झाली आहे. आजही येथील पारंपरिक नागदेवतेची पालखी प्रणव पांडुरंग महाजन यांच्या घरातून निघते. ही प्रथा स्थानिक लोकांच्या धार्मिक श्रद्धेशी आणि नागदेवतेच्या पूजेशी निगडीत आहे. येथील स्त्रिया नागदेवतेला आपला भाऊ मानतात आणि नागपंचमीच्या दिवशी उपवास करतात. तसेच त्या दिवशी चिरणे, तळणे यासारखी कामे टाळली जातात, जेणेकरून नागाला इजा होऊ नये. पूर्वी नागपंचमीच्या आधी शिराळ्यात तरुण मंडळ स्थापन करून जंगलात जाऊन नाग पकडायचे. लांब काठी आणि मडके घेऊन पाच सात तरुणांच्या गटांनी ही मोहीम फत्ते केली जायची. पकडलेला नाग, साप, धामण यांची नागपंचमीपर्यंत काळजी घेतली जायची आणि उत्सवात त्यांची मिरवणूक काढली जायची. मिरवणुकीत शंभर सव्वाशे नाग एकाच वेळी सहभागी होत.
उत्सव संपल्यानंतर या नागांना पुन्हा जंगलात सोडले जायचे. शिराळ्यातील काही मंडळांना सलग अनेक वर्षे एकच नाग सापडायचा. उदाहरणार्थ शिवभवानी आणि शिवशंकर मंडळाला अकरा वर्षे चित्र्या नावाचा नाग, तर गजाभाऊ पाटील यांना चार वर्षे आणि राजू हिरवडेकर यांना तेरा वर्षे लांडा नावाचा नाग सापडायचा. त्यामुळे स्थानिकांमध्ये नागाबद्दल विशेष श्रद्धा निर्माण झाली. एकोणीसशे त्रेपन्न मध्ये किर्लोस्कर मासिकात शिराळ्याच्या नागपंचमीची माहिती प्रसिद्ध झाली आणि त्याची चित्रफीत अमेरिकेत दाखवली गेली. नंतर नॅशनल जिओग्राफीने इथं येऊन या परंपरेची प्रसिद्धी केली, ज्यामुळे शिराळ्याच्या नागपंचमीचा लौकिक जागतिक पातळीवर झाला. शिराळ्यातील नागपंचमी पूर्वी देश विदेशात प्रसिद्ध होती आणि लाखो लोक या उत्सवाला उपस्थित राहायचे. परंतु सापांचे होणारे हाल पाहून निसर्ग आणि वन्यजीव प्रेमींनी मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आणि दोन हजार दोन पासून जिवंत नागाच्या पूजेवर बंदी घालण्यात आली. न्यायालयाच्या आदेशानंतर स्थानिकांनी जिवंत नागाऐवजी नागांच्या प्रतिमा किंवा मूर्तीची पूजा सुरू केली. पण तरीही स्थानिक ग्रामस्थांनी पारंपरिक उत्साह कायम ठेवला आहे आणि काही काळासाठी जिवंत नागाची पूजा करण्याची परवानगी मिळावी अशी मागणी ते करत आहेत. शिराळा गावातील ग्रामस्थ, विविध संघटना या सर्वांनी नागपंचमीची पारंपरिक नागपूजा मान्य व्हावी यासाठी उपोषणे, आंदोलने केली. या सर्वामागे राजेंद्र भीमराव माने या शिराळा गावच्या सामाजिक कार्यकर्त्यांनी आतापर्यंत तीन वेळा नागाची पूजा करण्यास परवानगी मिळण्यासाठी उपोषण केले आहे आणि या उपोषणामध्ये गेली दहा वर्षे सातत्याने निस्वार्थीपणे त्यांना साथ दिली आहे गणपती काशीनाथ माने आणि अनिल बाबुराव माने या सहकार्यांनी. त्याचबरोबर जयदीप पाटील हे कासेगावचे जे सचिव किसान काँग्रेस महाराष्ट्र राज्य आणि चंद्रकांत भाऊ पवार संस्थापक अध्यक्ष शिवराष्ट्र युवक संघटना महाराष्ट्र राज्य हे सुद्धा सातत्याने राजेंद्र माने यांच्या पाठीमागे उभे आहेत. एकोणतीस जून दोन हजार पंधरा ते दोन जुलै दोन हजार पंधरा मध्ये शिराळ्यातील तहसीलदार कार्यालयासमोर त्यांनी आमरण उपोषण केलं होतं. यावेळी संपूर्ण गावाने या आमरण उपोषणाला पाठिंबा देऊन पाच दिवस गाव बंद ठेवलं होतं. यावेळी केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी हिवाळी अधिवेशनात नागपंचमीबाबत कायदा आणण्याचे आश्वासन दिले. त्यामुळे उपोषण स्थगित केलं, पण आश्वासन पूर्ण न झाल्याने पुन्हा तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा ते अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंधरा या दरम्यान तहसीलदार कार्यालयासमोर एकोणतीस दिवस बेमुदत आंदोलन केलं. यावेळी शिराळा तालुक्यातील अडतीस गावांनी ग्रामपंचायत ठराव घेऊन या उपोषणाला पाठिंब्याचे पत्र दिले. तालुक्यातील अनेक संघटना, अंगणवाडी सेविका, मदतनीस यांनी एक दिवसीय मोर्चा काढून उपोषणाला पाठिंबा दिला.
या उपोषणाची माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी दखल घेतली व लेखी पत्र पाठवून महाराष्ट्राचे सचिव यांना शिराळा नागपंचमीबाबत लवकरात लवकर न्याय द्यावा व योग्य ती कारवाई करावी असे पत्र दिले होते. परंतु सचिव कार्यालयाकडून या पत्रानुसार कोणतीही कारवाई केली गेली नाही. दोन हजार तेवीस मध्येही राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना स्पीड पोस्टद्वारे जनहित याचिका दिलेली आहे. शिराळ्यातील पारंपरिक नागपूजेचा उत्सव सुरू व्हावा म्हणून दहा वर्षे झाली उपोषणे, आंदोलने चालू आहेत. नागपंचमीबाबत केंद्र सरकारचा पाठपुरावा चालू आहे. राष्ट्रपती कार्यालयाला फोन करून संबंधित याचिकेवर चर्चा चालू आहे, परंतु द्रौपदी मुर्मू यांनी अद्यापही त्यांना अपॉइंटमेंट दिलेली नाही. त्यामुळे हे उपोषणकर्ते कराड येथील विजयनगर महापारेषणची पॉवर सप्लाय लाईन बंद करून पश्चिम महाराष्ट्रातील लाईट बंद करून आंदोलन तीव्र करणार आहे. आजपर्यंत नागपंचमी आंदोलनासाठी शिराळा गावातून एक रुपयाची कुणीही मदत केली नाही. सर्व खर्च स्वतः राजेंद्र माने यांनी काढलेला आहे. आमरण उपोषण केलेलं आहे. सुरुवातीला पहिले उपोषणच्या वेळी तर पैसे नव्हते, त्यांनी व्याजाने पैसे काढून स्वतःच्या हातातली अंगठी गहाण ठेवून आंदोलन केलं आहे. परंतु सदर आंदोलनाला स्थानिक पत्रकारांनी राजकीय नेत्यांच्या दबावामुळे हवं तितकं महत्त्व दिलं नाही, हव्या तेवढ्या बातम्या दिल्या नाहीत. पदरमोड करून प्रसंगी व्याजाचे पैसे घेऊन नागपंचमी सणाला पारंपरिक पद्धतीने परवानगी मिळावी यासाठी उपोषण करणारे राजेंद्र भीमराव माने, शिराळा गावातील व तालुक्यातील ग्रामस्थ आणि विविध संघटनांना यश येईल का? शासनाने पारंपरिक पद्धतीने नागपूजेला परवानगी द्यावी का? तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आमचा एपिसोड आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.